डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भगतसिंगांचा खटला लढला नाही. भगतसिंग यांना जेव्हा 29 मे ते 4 जुलै 1927च्या दरम्यान पोलिसांनी अटक केली, तेव्हा त्यांनी लाहोरच्या पोलीस स्टेशनमध्ये प्रश्नांची उत्तरं देत असताना मुंबई काउन्सिलिंगमध्ये 1926ला नूर मोहम्मदद्वारे दिल्या गेलेल्या भाषणाचा अहवाल देताना म्हणाले, जोपर्यंत तुम्ही एखाद्या व्यक्तीला पाणी पिण्याचा देखील अधिकार देत नाही, एखाद्या मुलाला तुम्ही शाळेमध्ये बसण्याचा अधिकार देत नाही, तेव्हा तुम्हाला कोणता अधिकार आहे की ज्यामुळे तुम्ही स्वतःसाठी अधिक अधिकार मागू शकता? एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही समान अधिकार देण्याशी नाकारू शकता, तेव्हा तुम्ही अधिक राजनैतिक अधिकार मागण्याचा हक्क कसा मागू शकता? जेव्हा तुम्ही एखाद्याला अशी तळागाळातील वागणूक देणार, तर ते साहजिकच दुसऱ्या धर्माकडे धर्मांतरण करणार, ज्या धर्मात त्यांना मानवतेच्या समानतेचे अधिकार मिळतील, ज्या धर्मात त्यांना माणसासारखे वागवले जाईल. भगतसिंग यांनी त्या काळी हे सांगितले होते, कारण सामाजिक न्याय असल्याशिवाय देश विकास करू शकत नाही, हे त्यावेळी भगतसिंग यांनी सांगितले होते. त्यांनी देखील अस्पृश्य लोकांना समानता द्या अशी मागणी केली होती. 23 मार्च 1931ला भगतसिंग यांना आपल्या दोन साथीदारांसोबत फाशीवरती चढवले गेले. जर ते जिवंत असते तर 1932मध्ये झालेल्या पुणे करारामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साथ दिली असती. भगतसिंग यांनी सांगितले होते की अस्पृश्य लोकांना त्यांचे अधिकार द्या. काउन्सिल आणि असेंब्लीमध्ये त्यांचं कर्तव्य आहे की त्यांनी त्यांना विहिरीवरती तसेच इतर ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार दिला पाहिजे. त्यांच्या मुलांना शाळेमध्ये शिकू दिले पाहिजे. भगतसिंग अस्पृश्य बांधवांना सांगत होते, उठा आणि आपला इतिहास बघा. गुरु गोविंद सिंग यांच्या सैन्याची खरी ताकद तुम्हीच होतात. छत्रपती शिवाजी महाराज तुमच्याच विश्वासावरती सारं करू शकले. तुमची नावं सुवर्ण अक्षरांमध्ये लिहिली गेलेली आहेत. तुमच्यावरती जो अन्याय होत आहे त्याच्यावरती तुम्ही स्वतःच प्रयत्न करायला हवेत. संघटित व्हा आणि सामाजिक आंदोलन करा आणि क्रांती करून दाखवा. आता इतकं सगळं असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगतसिंग यांची केस का लढले नाहीत? हा प्रश्न तसा बरोबर आहे, पण हा नेहमी चुकीच्या पद्धतीने विचारला जातो. या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी अगोदर त्यावेळेसच्या परिस्थितीचा विचार केला पाहिजे. त्यावेळेसचा काळ असा होता की जेव्हा जातीभेद हा खूप जास्त प्रमाणामध्ये होता. शूद्राला खूप वाईट वागणूक दिली जात होती. त्या काळी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत जात होते तेव्हा त्यांना वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करावा लागत असे. भगतसिंग हे शीख होते, त्यामुळे त्यांना या गोष्टी झेलाव्या लागल्या नाहीत.
शिक्षण घेऊन जेव्हा नोकरी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बडोद्याला गेले तेव्हा त्यांना भाड्याने धर्मशाळा देखील मिळत नव्हती. तेव्हा ते कॉलेजमध्ये प्रोफेसर बनले तेव्हा मुलं त्यांच्याकडनं शिकण्यासाठी तयार नव्हते. अशाच परिस्थितीत जून 1923 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वकिली सुरू केली. त्यांना काउन्सिलिंगमध्ये बसण्यासाठी देखील जागा दिली गेली नव्हती. जातीभेदामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केसेस मिळत नव्हत्या. जातीभेदामुळे केस मिळत नसल्यामुळे त्यांनी अकाउंटंटचे काम सुरू केले. तो काळच असा होता की एखाद्या अस्पृश्यानं स्पर्श केल्यामुळे ब्राह्मणांचा धर्म भ्रष्ट होत होता. त्या काळात भगतसिंगांचा खटला लाहोरमध्ये चालवला जात होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईमध्ये होते. तसेच त्या खटल्यासाठी प्रसिद्ध वकील आसिफ अली यांची निवड झाली होती. त्यावेळी वकिलीच्या क्षेत्रामध्ये आसिफ अली यांचा दबदबा होता. त्यामुळे आसिफ अली यांना बाजूला करून ती केस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देतील या गोष्टीची कल्पना देखील कोणी करू शकत नव्हतं. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या खटल्यात वकिली करण्याची गरज नव्हती. या व्यतिरिक्त भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरुद्धचा खटला ब्रिटिश सरकारने अत्यंत जलद गतीने चालवला आणि त्यांना दोषी ठरवून फाशीची शिक्षा सुनावली. या शिक्षेविरोधात अपील करण्याची किंवा दुसरा वकील करण्याची संधी फार कमी लोकांना मिळाली. त्यामुळे आंबेडकरांना या खटल्यात वकिली करण्याची संधी मिळाली नाही. या व्यतिरिक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सामाजिक न्याय आणि समानतेसाठी लढणारे नेते होते. त्यांनी आयुष्यभर दलित आणि इतर मागासलेल्या लोकांसाठी काम केले. भगतसिंगांचा खटला लढण्याऐवजी त्यांनी आपले लक्ष सामाजिक न्यायाच्या लढाईवरती केंद्रित केले. आता आपण पाहणार आहोत की भगतसिंग यांना फाशीची शिक्षा का देण्यात आली. भगतसिंग संधू यांचा जन्म 27 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमधील लायलपूर जिल्ह्यातील बांगा गावात झाला, जो त्यावेळी ब्रिटिश भारत होता आणि आज पाकिस्तान आहे. ते 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे नायक होते. ते भारतातील ब्रिटिश राजवटीचे कट्टर टीकाकार होते आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांवरती झालेल्या दोन हाय प्रोफाईल हल्ल्यामध्ये त्यांचा सहभाग होता. एक स्थानिक पोलीस प्रमुखावरती आणि दुसरा दिल्लीतील केंद्रीय विधानसभेवर. भगतसिंग यांचे आईवडील त्यांचे लग्न करण्याचा प्रयत्न करत असताना ते कानपूरला घर सोडून गेले. ते म्हणाले की जर त्यांनी गुलाम भारतात लग्न केले तर माझी वधू फक्त मृत्यूच असेल आणि ते हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशनमध्ये सामील झाले. भगतसिंग हे 1928मध्ये Hindustan Socialist Republican Association HSRA चे प्रमुख सदस्य होतं.
HSRA ने राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. भगतसिंग यांनी शिवराम राजगुरू, सुखदेव थापर आणि चंद्रशेखर आझाद यासारख्या क्रांतिकारकांसोबत स्कॉटला मारण्याचा कट रचला. 15 मे 1907 रोजी जन्मलेले सुखदेव थापर हे औपचारिकपणे सुखदेव म्हणून ओळखले जातात. 1928मध्ये ब्रिटिश पोलीस अधिकारी JP Saunders याच्या हत्येतील भगतसिंग आणि शिवराम राजगुरू यांचे साथीदार म्हणून ओळखले जातात. ज्येष्ठ नेते लाला लजपत राय यांच्या पोलिसांच्या जास्त मारहाणीमुळे झालेल्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी हे काम केले गेले. तथापि चुकीच्या ओळखीच्या प्रकरणात कट रचणाऱ्यांनी 17 डिसेंबर 1928 रोजी लाहोरमधील जिल्हा पोलीस मुख्यालयातून बाहेर पडत असताना सहाय्यक पोलीस अधीक्षक जॉन पी सॉन्डर्स यांना गोळ्या घातल्या. खरे लक्ष जेम्स स्कॉट, लाला लजपत राय यांच्या मृत्यूसाठी जबाबदार असलेले ब्रिटिश पोलीस अधिकारी होते. तथापि चुकीच्या ओळखीच्या प्रकरणात 17 डिसेंबर 1928 रोजी लाहोरमधील जिल्हा पोलीस मुख्यालयातून बाहेर पडत असताना कट रचणाऱ्यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक जॉन पी सॉन्डर्स यांना गोळ्या घालून ठार मारले. 8 एप्रिल 1929 रोजी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांना कठोर सार्वजनिक सुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ केंद्रीय विधानसभेत बॉम्ब टाकला. त्यांनी त्यांच्या मागण्या स्पष्ट करण्यासाठी काही हस्तलिखित पत्रके देखील फेकली. हा कमी तीव्रतेचा बॉम्ब होता, जो विधानसभेच्या कोणत्याही सदस्याला मारण्यासाठी किंवा दुखापत करण्यासाठी नव्हता. स्फोटामुळे गोंधळ उडाला तेव्हा भगतसिंग आणि BK Dutt तिथे उभे राहिले आणि नंतर त्यांनी स्वतः पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. ब्रिटिश अधिकारी JP सॉन्डर्सची हत्या आणि सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकल्याच्या आरोपाखाली या तिघांना 8 एप्रिल 1929 ते 23 मार्च 1931 पर्यंत लाहोरच्या बोस्टन तुरुंगात 2 वर्ष तुरुंगात ठेवण्यात आले. भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गोरे आणि मूळ कैद्यांना मिळणाऱ्या वागणुकीत असलेल्या पूर्वग्रहदूषित फरकाच्या निषेधार्थ अनिश्चित काळासाठी उपोषणाची घोषणा केली आणि त्यांना राजकीय कैदी म्हणून मान्यता देण्याची मागणी केली. अखेर भगतसिंग यांनी काँग्रेस पक्षाच्या ठरावाचे आणि त्यांच्या वडिलांच्या विनंतीचे पालन केले आणि 116 दिवसांनंतर 5 ऑक्टोबर 1929 रोजी त्यांनी उपोषण संपवले. या काळात सामान्य भारतीयांच्या भगतसिंग यांची लोकप्रियता पंजाबच्या पलीकडे पसरली. फाशीची वेळ असामान्य होती. 23 मार्च 1931च्या थंड स्वच्छ संध्याकाळची वेळ होती, पहाटेची वेळ नव्हती. तर संध्याकाळी 7:30 वाजता जेव्हा संध्याकाळ मावळत होती, हे असे होते जेव्हा मध्यवर्ती लाहोर तुरुंगाचे मुख्य अधीक्षक मेजर PD Chopra 23 वर्षाच्या एका दुबळ्या पातळ तरुणाला तुरुंगाच्या आवारातील उंच मचानावर घेऊन गेले. ते पाहताच गोंधळलेले उपतुरुंग अधीक्षक खान साहिब मोहम्मद अकबर खान आपले अश्रू रोखण्यासाठी व्यर्थ प्रयत्न करत होते.
तुरुंगाबाहेरील हिरवीगार झाडं मंद वाऱ्याने डोलत होती. भगतसिंग हा दोषी ठरलेला माणूस होता, भारतातील सर्वात प्रसिद्ध माणूस. जवळ येताच त्यानं दोरीला घट्ट पकडलं. तुरुंगातील जीवनातील कष्टांना न जुमानता त्यांचा चेहरा अजूनही देखणा होता. त्यांच्या प्रतीक्षेत असलेल्या नशिबानं तो निर्भय आणि न डगमगता त्यांचे हात स्वतःच्या आयुष्याला विझवण्याच्या बेनीच्या वळलेल्या धाग्याच्या तंतुमय धाग्यामध्ये खोलवर खोदले. भगतसिंगनं फाशीच्या फाशीचे चुंबन घेतले. तो असा प्रसंग होता की ज्याची ते आतुरतेनं वाट पाहत होते आणि नियोजनही करत होते. शांतपणे, खात्रीने आणि चेहऱ्यावर एक विचित्र हास्य घेऊन त्यांनी दोन्ही दिशांना एक नजर टाकली. मग त्यांनी हवेशीरपणे गळ्यात फास घातला. त्यांना काही कळायच्या आतच फास आत शिरला आणि त्यांच्या गळ्याभोवती घट्ट बांधला. त्यांच्या पायाखालील फास उघडला. त्यांचे शरीर खाली कोसळले. त्यांचे दोन सहकारी सुखदेव आणि राजगुरू यांना लाहोर कट रचण्याच्या प्रकरणात एकाच वेळी असे नशीब आले. त्यांनाही निर्भयपणे मृत्यूदंड देण्यात आला. तिघांनीही राजकीय कैदी म्हणून त्यांची स्थिती असल्यानं गोळीबार पथकानं फाशी देण्याची विनंती केली होती आणि सामान्य गुन्हेगाराप्रमाणे गळ्यात फाशी देऊ नये, परंतु याकडे दुर्लक्ष करण्यात आले. भगतसिंग मध्यभागी चालत होते, सुखदेव डावीकडे आणि राजगुरू उजवीकडे. त्यांना इतका आनंद का वाटले हे समजणे कठीण होते, कारण ते फाशीच्या मार्गावर चालत असताना भगतसिंगनं एक श्लोक गायला. इतर दोघेही सामील झाले. दिल से निकलेगी ना मार कर भी वतन की उल्फत, मेरी मिट्टी से भी खुशबू ए वतन लगी. जेव्हा आपण मरतो तेव्हा आपल्या देशभक्ती शिल्लक राहील. माझ्या मृतदेहातूनही माझ्या मातृभूमीचा सुगंध येईल. मचानावरती सुखदेव आणि राजगुरूंनीही फाशीच्या फाशीचे चुंबन घेतले. तेही जोराच्या आवाजाने दरवाजावरनं खाली कोसळले आणि लगेचच त्यांचा मृत्यू झाला. सगळं इतक्या लवकर संपलं. त्यानंतर त्यांचे मृतदेह घाईघाईनं फाशीवरनं खाली उतरवण्यात आले. त्यांना घाणेरड्या रस्त्यानं ओढण्यात आले, तुकडे केले आणि पोत्यामध्ये भरले, जे नंतर गुप्तपणे तुरुंगाच्या आवारातून बाहेर काढण्यात आले. तुरुंगाबाहेर अवशेष एका ट्रकवर बेकायदेशीरपणे रचण्यात आले. ट्रकने घाई केली, लाहोरहून उत्तरेकडे कसूरकडे वेगाने निघाले, जे सुमारे 2 तासाच्या अंतरावरती आहे. तेथे सतलज नदीच्या काठावर दोन पवित्र पुरुष वाट पाहत होते. संपूर्ण पुरोहिताच्या पोशाखात संतप्त पुरुषांनी सांत्वनासाठी त्यांच्या प्रार्थना पुस्तके धरली. एक शीख होता आणि दुसरा हिंदू होता. पुजाऱ्यांनी विस्कळीत मृतदेहांवर अंतिम प्रार्थना वाचली, जे रात्रीच्या भयानक शांततेत भयंकरपणे जाळण्यासाठी चितेवर चढवले गेले. चिता पूर्णपणे जळून जाण्यापूर्वी आणि पहाटे सतलजच्या शांत पाण्यावरती फुटण्याची भीती असताना गर्जना करणाऱ्या आगी घाईघाईनं विझवण्यात आल्या. नंतर जळलेले अवशेष नदीत फेकण्यात आले. नंतर नेमके ठिकाण पोस्ट क्रमांक 201 म्हणून ओळखले जाणार होते. भगतसिंग यांना फाशी देण्यात आली तेव्हा ते फक्त 23 वर्षांचे होते. त्यांनी फक्त स्वतंत्र भारताचे स्वप्न पाहिले होते आणि दुसरे काहीही नव्हते. लहानपणापासूनच त्यांचे हेच एकमेव ध्येय होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करण्यामागे ब्रिटिशांची निराशा किती होती याची कल्पना येते. यावरूनच दिसून येतं की ब्रिटिश लोक त्यावेळी आपल्या महान भगतसिंगांना किती घाबरत होते, कारण ते ब्रिटिश साम्राज्यासाठी मोठा